बघणार आहोत लिंबू या फळाविषयी. चला तर बघूया. लिंबू हे अत्यंत पौष्टिक आणि स्वादिष्ट फळ आहे. हे व्हिटॅमिन सी, पोटॅशियम आणि फायबरचा उत्तम स्रोत आहे. लिंबूमध्ये अँटीऑक्सिडंट्स, फ्लेव्हॅनॉइड्स आणि इतर अनेक पोषक तत्वे असतात, जी आपल्याला आरोग्यासाठी अनेक फायदेशीर असतात. लिंबूमध्ये असलेले फायबर पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता दूर करते. तसेच लिंबूमध्ये असलेले व्हिटॅमिन सी त्वचेला निरोगी आणि चमकदार बनवते. लिंबूमध्ये असलेले व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते आणि सर्दी, खोकला आणि इतर संसर्गापासून बचाव करते. तसेच लिंबूमध्ये असलेले पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करते आणि हृदयरोगाचा धोका कमी करते. कर्करोगाचा धोका सुद्धा लिंबूमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे कमी होतो. तसेच कर्करोगाच्या पेशींच्या वाढीला अँटीऑक्सिडंट्स प्रतिबंध करतात. लिंबूमध्ये कॅलरीज कमी असतात आणि फायबर जास्त असते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते.